नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. Saint John English High School, address opposite N11 Jalgaon Road, हुडको, छत्रपती संभाजीनगर. फोन नंबर, ईमेल ॲड्रेस दिला आहे. Walk in candidates required for CBSE and state board school. तर पहा, उमेदवार पाहिजे आहे CBSE आणि स्टेट बोर्ड शाळेसाठी. सब्जेक्ट, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, पोस्ट. पदाचे नाव प्रिन्सिपल. एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MA/MSc B.Ed with 5 years experience. MA B.Ed चालेल किंवा MSc B.Ed, त्याचबरोबर 5 वर्षाचा अनुभव. पोस्ट एकूण दोन जागा. त्यानंतरचा विषय आहे इंग्लिश, इंग्रजी विषय. Educational qualification BA/MA B.Ed, एकूण दोन जागा. त्यानंतरचा विषय आहे maths. Educational qualification BSc/MSc/B.Ed, एकूण दोन जागा. त्यानंतरचा विषय आहे SST, social studies. Educational qualification BA/MA B.Ed, एकूण दोन जागा. त्यानंतरचा विषय आहे science. Educational qualification BSc/MSc/B.Ed, एकूण दोन जागा. त्यानंतरचा विषय आहे computer. Educational qualification BCA/MCA/MSc with 2 years experience, एकूण दोन जागा. त्यानंतरचा विषय आहे music. Educational qualification diploma in music with graduation, एकूण दोन जागा. त्यानंतरचा विषय आहे all subject pre primary and primary. Educational qualification D.Ed/DTEd/Montessori course, एकूण सहा जागा. त्यानंतरचे पद आहे, पदाचे नाव store incharge. Educational qualification BA/BCom/BSc with 2 years experience. म्हणजे BA असेल तरी चालेल, BCom असेल तरी चालेल, BSc असेल तरी चालेल, त्याचबरोबर 2 वर्षाचा अनुभव आवश्यक, एक जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव sports teacher. Educational qualification BPEd/MPEd, एकूण दोन जागा. त्यानंतरचा विषय, पदाचे नाव आहे accountant. Educational qualification BCom/MCom with 2 year experience, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव ॲडमिशन काउन्सेलर्स. शैक्षणिक पात्रता graduate/PG with 2 years experience, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव dance teachers. Educational qualification diploma in dance with 1 year experience, एकूण दोन जागा. इन्फॉर्मेशन सूचना: Experienced candidates will be preferred. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. 18 and 25 January 2025, time 11 AM to 2 PM.
18 जानेवारी आणि 25 जानेवारी 2025ला मुलाखत आहे. वेळ आहे सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत. जाहिरात क्रमांक 2. श्री कन्यका एज्युकेशन सोसायटी, दिग्रस, जिल्हा यवतमाळद्वारा संचालित धार्मिक जैन अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था. स्थापना 1956. मित्रांनो, ही जैन अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. स्थापना आहे शाळेची 1956. Late PV Chiddarwar Dreamland English Medium School, Digras, district Yavatmal. English medium शाळा आहे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Trained, qualified and experienced teacher to teach in reputed English medium school. तर पहा, इथे प्रत्यक्ष मुलाखत आहे. ट्रेन्ड, गुणवत्ताधारक आणि अनुभवी शिक्षक पाहिजे रेप्युटेड इंग्लिश मिडियम शाळेला शिकवण्याकरता किंवा शाळेमध्ये शिकवण्याकरता. Serial number, subject, minimum qualification, post. Serial number 1, subject, विषय maths. Minimum qualification BSc math B.Ed, BSc गणित B.Ed. Post एक जागा. त्याचबरोबर BSc math B.Ed बरोबरच TET/CTET paper 2 qualified. पहा, गणित विषयासाठी शैक्षणिक पात्रता BSc math B.Ed, TET paper 2 किंवा CTET paper 2 qualified असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर 2, विषय math. Minimum qualification BSc math B.Ed. या ठिकाणी केवळ BSc math B.Ed मागितलेला आहे आणि नंबर ऑफ पोस्ट एकूण दोन जागा. त्यानंतर आहे दोनमध्ये सब्जेक्ट बायोलॉजी, विषय बायोलॉजी आहे. मिनिमम क्वालिफिकेशन आहे BSc/MSc biology B.Ed, म्हणजे BSc biology B.Ed किंवा MSc biology B.Ed. एकूण दोन जागा. त्यानंतर आहे तीन, विषय English. Minimum qualification BA English B.Ed. एकूण दोन जागा. त्यानंतर आहे serial number 4, subject Marathi. Minimum qualification BA Marathi B.Ed. एकूण दोन जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर 5, पदाचे नाव clerk. Minimum qualification any graduate with MSc IT and typing speed 30 to 40 words per minute. एकूण दोन जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर 6, पदाचे नाव लॅब असिस्टंट किंवा लेबॉरेटरी असिस्टंट, प्रयोगशाळा सहाय्यक. Minimum qualification 12th pass science, 12वी science. एक जागा. इन्फॉर्मेशन, सूचना. Note 1, salary is no bar for deserving candidate. निवड झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी चांगले वेतन मिळणार आहे. 2, come with handwritten application, resume and document. स्वहस्ताक्षरातील अर्जासोबत resume आणि डॉक्युमेंट सहित उपस्थित राहायचे आहे. तीन, resume must be shared via WhatsApp. Resume व्हॉट्सअपद्वारे पाठवायचा आहे. व्हॉट्सअप नंबर दिला आहे 9921153555.
इंटरव्ह्यू मुलाखत Sunday, 19 January 2025, time 10 AM to 2 PM. मुलाखत आहे रविवार 19 जानेवारी 2025. वेळ दिला आहे सकाळी 10 वाजेपासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत. व्हेन्यू मुलाखतीचे ठिकाण Dreamland English Medium School, R. F. Mehta राष्ट्रीय School and R. A. Duddalwar High School campus, Durga Mata Chowk, Digras, 445203. Email हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. तर पहा, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे Dreamland English Medium School, R. F. Mehta राष्ट्रीय School and R. A. Duddalwar High School campus, Durga Mata Chowk, Digras, 445203 आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे. Mister Satish Mehra, Secretary, Shri Kanyaka Education Society, Digras. Mobile number, दोन संपर्क क्रमांक दिले आहे, 9921153555. दुसरा संपर्क क्रमांक 7045655513. Headmaster, Late P. V. Chiddarwar Dreamland English Medium School, Digras, District Yavatmal, 445203. जाहिरात क्रमांक 3. ओम श्री आनंद Developers and Infrastructure Private Limited, Anand Developers, sorry, Om Shri Anand Developers and Infrastructure Private Limited या ठिकाणची ही जाहिरात आहे. ॲड्रेस आहे आनंद plaza, Rajapeth, Hudkeshwar Main Road, Nagpur -34. WhatsApp number दिला आहे 9226601962. Walk in interview प्रत्यक्ष मुलाखत आहे. वरती दिला आहे group of companies, ISO 9001:2008 certified. Walk in interview प्रत्यक्ष मुलाखत. Position, experience, salary bracket, number of post. Position पहा, पदाचे नाव Sales and Marketing Manager. Experience अनुभव 5 इयर्स, 5 वर्षाचा अनुभव. सॅलरी ब्रॅकेट आहे 20K to 25K plus incentive. 20,000 ते 25,000पर्यंत सॅलरी मिळणार आहे, त्याचबरोबर इन्सेंटिव्ह. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव Sales Executive. Experience 1 years, एक वर्षाचा अनुभव. Salary bracket 15K to 20K plus incentive. 15,000 ते 20,000 सॅलरी मिळणार आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदासाठी plus incentive. Number of post एकूण 15 जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव ॲडमिनिस्ट्रेटर. एक्सपिरियन्स 3 इयर्स, 3 वर्षाचा अनुभव. Salary bracket 15K to 20K plus incentive. 15,000 ते 20,000 सॅलरी मिळणार आहे, प्लस इन्सेंटिव्ह मिळणार आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव Receptionist female. Experience 1 year. Salary आहे 12K to 15K plus incentive, 12,000 ते 15,000 सॅलरी मिळणार आहे रिसेप्शनिस्ट महिला या पदासाठी आणि एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे त्या पदासाठी आणि नंबर ऑफ पोस्ट एकूण दोन जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव पिऊन फिमेल, महिला पिऊनची जागा आहे. एक्सपिरियन्समध्ये फ्रेशर महिला अप्लाय करू शकता या ठिकाणी. सॅलरी ब्रॅकेट 7,500. तर पहा, महिला पिऊन्सची जागा आहे, फ्रेशर कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकतात आणि वेतन या ठिकाणी 7,500 मिळणार आहे. एक जागा आहे. इन्फॉर्मेशन सूचना, मेल your resume at या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर रिझ्यूम मेल करायचा आहे or walk in at above address किंवा मुलाखतीला जायचे आहे.